नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी खूप मोठी अपडेट. चला तर मित्रांनो, काय आत्ताच्या घडीची खूप मोठी अपडेट समोर आपल्या येत आहे, बघूया. लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आला. आता सर्वजण पी एम किसान योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. तोही लवकरच येणार आहे, कारण की शासनाने एक महत्त्वाचा विचार केला आणि त्यानंतर एक निर्णय घेतला. नेमकी काय माहिती समोर येत आहे आणि पी एम किसान योजनेचा हप्ता नेमकी कोणत्या तारखेला वितरित केला जाणार आहे, नेमकी सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरिता आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओलाही सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. पी एम किसान योजनेचा हप्ता आहे तो दर चार महिने मिळून मिळत असतो. केंद्र सरकारने हा हप्ता आता लवकर देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामागचे कारण की नवरात्र उत्सव हा सुरू झाला आहे आणि त्यासोबतच राज्यातील व देशातील अनेक भागामध्ये शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. पावसामुळे जी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे, त्याकरिता त्यांना थोडासा धीर द्यावा यासाठी केंद्र सरकारने पी एम किसान योजनेचा हप्ता लवकर वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबतच बिहार राज्यामध्ये आता पुढील महिन्यामध्ये निवडणुकी सुरू होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागल्यानंतर हा हप्ता वाटप करता येणार नाही. त्याकरिता हा निर्णय घेत पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, हा हप्ता फक्त शेतकऱ्यांना मिळणार आहे. ज्यांनी त्यांची ई के वाय सी पूर्ण केली आहे, त्यांनी अद्यापही देखील ई के वाय सी पूर्ण केलेली नाही, त्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्याकरिता ही के वाय सी करून घ्या. आणि जर बोलणं झालं की हा हप्ता मिळणार कधी, तर हा हप्ता नवरात्रीच्या पावन दिवसामध्ये दसऱ्याच्या दिवाळीच्या अगोदर मिळण्याची शक्यता आहे. सरकारने अशी काही अधिकृत माहिती दिली नाही, परंतु दिवाळीच्या आधीच हा हप्ता बँक खात्याशी जमा होईल अशी शक्यता वर्तव वर्तवण्यात येत आहे. तर तर मित्रांनो, आपल्याला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.